एडा हो गया का बे एडा?
आहे.
अरे, लागल ना तसं.
आता हे बघा, हे काय होणार नाही
पायो, हे पूर्ण हे झालेलं आहे मित्रांनो.
तुम्हाला फटाके.
त्यो भील बाब. मित्रांनो, आपण आलोय वापस रोजच्या सारखं अभ्यासाला. बघा तुम्ही, पूर्ण अंधार पडलेला आहे इकडं. आकाश पण लय भारी दिसतंय मित्रांनो. आकाश व्यक्ती नाही मित्रांनो, आभाळ किती चांगलं दिसतं. तुम्हाला दाखवतो मी, थांबा. वाव, सो ऑसम व्ह्यू मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आपल्याला तसं नाही.
Nature beauty, village beauty. तिकडं मंदिर आहे मित्रांनो बलखंडीचं, तुम्ही बघू शकता.
कसं काय ऍडजस्ट आपण तिथपर्यंत.
चला मित्रांनो, युवराज येतो का नाही काय माहिती आज. आला तर अभ्यास करता करता बघू. आता इथं टॉर्च लावून करू अभ्यास. उशीरच झाला आज. यश गेला होता मित्रांनो पेन आणायला. चला करू आता अभ्यास, बसू अभ्यासाला. नो बघतोय वाट, यश येत कधी येतो काय माहिती आता.
आरशात बोलला का म्हटलं.
बघा मित्रांनो, नाम लेते ही अंधार से शैतान हाजिर हो गया है, जैसे कि आप देख सकते हैं.
चल बसा अभ्यासाला.
चला, नमस्ते म्हणतोय मित्रांनो. आदित्य मामा आहे मित्रांनो इकडं, तुम्ही बघू शकता, खालून चाललेला आहे पांढऱ्या शर्टात. बसलो आता अभ्यासाला. ह्यो यश पाच पाच मिनिटाला पडू रे येडा काय. चला मित्रांनो, बसू अभ्यासाला आता, लय टाइमपास होईल नाही तो. युवराज आलेला आहे, मला वाटलंच होतं येईन म्हणून. आपण लपून बघू.
रुद्रा.
आलेला आहे मित्रांनो युवराज, बघू शकता. हे कोण आहे? अय, कुठे गेला? अय, काय चालू आहे तो इथं? हाय,
अरे
एडा हो गया का बे एडा?
आहे.
अरे, लागल ना तसं.
बस आहे बस.
गब्बस आहे बाबा, चल चल.
आहे सुका पाटील.
अय, बस झालं, चल.
मोठा राकेश.
चला बस.
हे बघा, हे काय होणार नाही
पायो, हे पूर्ण हे झालेलं आहे मित्रांनो.
तुम्हाला फटाके.
त्यो भील बाबा, भील बाबा.
रुद्रा नाही.
यो मांगीर बाबा व्हिडिओ काढणार पारदी बाबा
ये यो.
बाय गबस.
व्हिडिओ काढणार पारदी.
आहे. अरे बा.
अरे गप बसणार बाबा,
ते बाई आणि ते झोपलेले राव.
काही प्रॉब्लेम आहे का तुला? दाखवा लागला पा
हा, रुमालचे फटाके.
पा फटाके. Double shot, double shot, double shot चालू आहे मित्रांनो इथं, Double shot.
पाच हजाराचा एक डबल शॉट मित्रांनो.
न्यू फटाका अनलॉक.
धर कोणाला धरायचं? चला वाजव. अरे बाजूला तेच तेच वाज बरं
ऐ चल येऊ जाऊन त्याच्याकडचं.
अय,
गब्बस बर का आता. ए नको आणोय.
हिला हात, हिला हात.
नीट अय गप्पस, शांत बस.
तू बंद कर ना व्हिडिओ. जर का टाकला पाहिजे मग.
शंभर टक्के टाकणार.
तू टाक फक्त मग तू व्हिडिओ पाहिजे तसं.
महा ए नाही टाकीत. मित्रांनो आज करा अंश दादा.
हाय कर ना भाऊ.
मित्रांनो येऊन गेला युवराज. तुम्ही पाहिलंच असं आता काय काय मस्ती झाली. अभ्यास राहिलाय. सहा साडेसहाला बसलो होतो, तिकडंच वेळ गेला. आता आता किती वाजले?
साडेआठ.
साडेआठ वाजले मित्रांनो. आता आता काय अभ्यास होईल का ना आता बघू. आता किती वेळ लागतोय अभ्यासाला. करू सारा अभ्यास आता. चला, आवडला असेल मित्रांनो ब्लॉग लाईक करा, subscribe करा. बाय मित्रांनो.